छत्रपती शिवरायांबाबत अपमानास्पद वक्तव्य करणाऱ्या प्रशांत कोरटकरला तात्काळ अटक करा, अन्यथा शिवभक्तांचा उद्रेक झाल्यास त्याला शासन जबाबदार राहील, असा इशारा छत्रपती शिवरायांचे तेरावे वंशज नागपूर घराण्याचे छत्रपती मुधोजीराजे भोसले यांनी शासनाला दिला आहे. तसेच महापुरुषांबाबत वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्यांच्या विरोधात शासनाने कठोर कायदा करावा, अशी मागणी देखील त्यांनी केली आहे. ते धुळ्यात आले असता प्रसारमाध्यमांशी बोलत होते.
ही जी अत्यंत दुर्दैवी घटना आहे की महाराष्ट्रामधूनच असे वक्तव्य जे करतात ते एकदम निंदनीय गोष्ट आहे. ज्या छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्र आज आहे, ज्या छत्रपती शिवाजी महाराज म्हणून हिंदू आहेत, ज्या छत्रपती शिवाजी महाराज पूर्ण भारताला आज आपण राहतो आहे, त्या छत्रपती महाराजांबद्दल, त्या छत्रपती संभाजी महाराजांबद्दल, राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांबद्दल, शहाजी महाराजबद्दल हे जे वक्तव्य करतो ही दुर्दैवाची बाब आहे की हिंदूच करतात आहे. आणि हे अतिशय निंदनीय आणि यांच्यावर कारवाई का होत नाही हा मला विचार आहे आणि यांच्यावर कारवाई लवकरात लवकर झाली पाहिजे असे असामाजिक तत्व आम्ही यांना मानतो. हा राष्ट्रद्रोहाचा गुन्हा यांच्यावर दाखल झाला पाहिजे आणि ह्यासाठी कायद्याची तरतूद सर्वात पहिले मी मागणी केली होती की अल्ट्रासिटीच्या सारखा एक कायदा बनला पाहिजे जो महापुरुषांवर, चाहे छत्रपती शिवाजी महाराजपासून असो, त्याच्या पूर्वी असो किंवा ज्या महापुरुषांनी या स्वराज्यासाठी या या आपल्या भारतासाठी जे बी महान कार्य केले अशा महापुरुषांबद्दल बोलायल्यानंतर त्या व्यक्तीवर तुरंत कारवाई होऊन तिला अरेस्ट केला गेला पाहिजे. मग त्याची शहानिशा केली पाहिजे की सत्य आहे की नाही आहे. सत्य असलं त्याला सजा झाली पाहिजे, असत्य असल्यास त्याच्याबद्दल माहिती देऊन त्याला सोडण्यात आलं पाहिजे, हे माझं म्हणणं आहे. आणि माझी कोर्टाला बी सर्वांना विनंती आहे, आम्ही आदेश कोर्टाला देऊ नाही शकत, आम्ही विनंती करू शकतो की अशा लोकांना कोर्टाने मी जमानत देऊ नये. हा लोक अधिकार आम्ही मानतो, पण हा कोणता लोक अधिकार आहे की महापुरुषांवर शिंतोडे उडवायचे, त्यांना प्रोटेक्शन भेटायचं आणि मग कोर्टाने त्यांना जमानत द्यायची. म्हणून आमचं कोर्टाला विनंती आहे की कोर्टाच्या वर तर सरकार बी नाही हे आम्ही मानतो, म्हणून कोर्टाला आमची विनंती आहे की अशा लोकांना त्यांनी जमानत देऊ नये. वकिलांना बी आमची विनंती आहे की अशा लोकांसाठी त्यांनी उभं नाही.
नाही, हा जो कबरीचा मुद्दा आहे हा मुद्दा एक वेगळा मुद्दा आहे. राडा सुरू आहे, राडा कशामुळे झाला काय, पण जो नागपूरमध्ये झाला ते अतिशय निंदनीय आहे. नागपूरला एक सर्व धर्म समभाव मानत होते, पूर्ण महाराष्ट्रामध्ये नागपूरला एक वेगळ्या ह्याच्यानं पाहतो, महाराष्ट्राने भारताला त्या हिशोबाने वेगळं पाहत होते. पण जो हा प्रकार झाला हा एक गालबोट लागण्याचा प्रकार झाला आणि हा हेतू पुरस्पर झाला असं मला वाटते. कारण ज्या प्रकारे हमला झालाय, जे दगडाची साईज आपण बघितली, जर विटाची साईज पकडली तर ती काही अशी रस्त्यावर एकदम पडलेली मिळणारी साईज नाही आहे. हे प्लॅनिंग करून बाकायदा झालेलं आहे, त्याच्यावर टार्गेट झालेले आहेत, काही घरं टार्गेट झाले, काही गा-, गाड्या घोड्या मुद्दाम फोडण्यात आल्या, काही टू व्हीलर गायब झालेल्या आहे, आया बहिणींना कुठंतरी त्याचा प्रॉब्लेम झाला. आणि विशेष करून जे आमचं रक्षण करतात, जे आम्हाला, अ, शांतीसाठी आमच्या इथं रक्षण करतात, अशा पोलीस डिपार्टमेंटवर हल्ला झालेला आहे. दगडफेकामध्ये एखादा दगड लागला तर आपण म्हणू शकतो आणि पोलीस वर्दी पाहून बी दगड मारल्याने गेला पाहिजे, पण त्यानंतर कुऱ्हाडीने हल्ला होतो एक डी वाय एस पीच्या रेंजच्या अधिकाऱ्यावर, ते एवढ्या मोठ्या अधिकार होतो, तर मग बिचारे आमचे शिपाई आणि हवालदारांची काय अवस्था होईल. तर इथं कायद्याचा धाकच नाही झाला आणि पुरं सुनियोजित कार्यक्रम कार्य झालेलं आहे. ह्याला मी तीव्र निषेध करतो आणि ह्यांच्यावर जास्तीत जास्त कारवाई झाली पाहिजे. आणि ज्यांनी शासनावर आणि हे घडवून आणलं ह्यांना मोठी सजा झाली पाहिजे, की अशी दहशत कायद्याची झाली पाहिजे की हे करण्याच्या पहिले शंभर वेळा त्यांनी विचार केला पाहिजे, हे माझी मागणी आहे.
नागपूर दंगलीमध्ये फहीम खान याला मास्टरमाइंड घोषित करण्यात आला आहे. एकीकडे अ, त्याने अ, मुस्लिम धर्मीय बांधवांना अ, का कारवाई होत नाही? सरकारने काय भूमिका घेतली पाहिजे?
आमची मांगच ती आहे. शिवाजी महाराज किंवा ह्या सर्व जे वक्तव्य करून आले ते चाहे सरकारमधले मंत्री असो, खासदार असो, आमदार असो, या सर्वांना एकच कायदा झाला पाहिजे आणि एकच सजा झाली पाहिजे, हे माझी प्रामाणिकपणे मागणी आहे. आणि जे एखाद्याला आम्ही काय म्हणतो ते लोणी लावायचं काम एखादा आमदार खासदार करत असेल तर ज्या व्यक्तीला लोणी लावून त्या व्यक्तीने त्याला काय तिथले ते ताबडतोब चूप करून त्याला माफी मागायला लावली पाहिजे, नाही त्याला सजा करायला पाहिजे. ते व्यक्ती बी ऐकून घेतात आपली तारीफ, तर जेव्हाची तारीफ केली जर त्यांनीच रागवलं तर मला वाटते पुढे ते हिंमत नाही करणार. ह्याच्यावर पक्षाने बी कारवाई केली पाहिजे. कारण की एक आम्ही हा पक्ष हिंदू पक्ष म्हणून कोणताही पक्ष आम्ही जर बघत आलो आणि त्या पक्षाकडनंच असं होत असेल तर हे अत्यंत खेदाची गोष्ट आहे. आणि मला वाटतं की कुणी मोठा जो असेल तो अशा प्रकारचं ज्या मोठ्या पदावर अशा प्रकारचं वक्तव्य नाही करत. कुणाला स्वार्थ आहे म्हणून एखाद्याला लोणी लावून त्याला आम्ही एखादं उदाहरण द्यायचं म्हणून ते देत असेल, पण त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. मी चाहे देवेंद्र फडणवीस साहेब असो, चाहे आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब असो, यांना मी विनंती करतो आपल्यामार्फत की या लोकांवर आपण शिक्षा करून या लोकांना माफी मागून यांना एक असा समज दिली पाहिजे की तुम्ही एक लोकप्रतिनिधी आहात, तुम्ही हे बोलायच्या पहिले तुम्ही आता ह्याच्यानंतर बोलले की तुमच्यावर सजा होईल, ही त्यांना वॉर्निंग दिल्या गेली पाहिजे आणि तो कायदा बनला पाहिजे, हीच आमची मागणी.
कोरटकरांना सरकार हे शासन जे काही संरक्षण देते अप्रत्यक्षरित्या असं वाटतं आपल्याला? बेल रिजेक्ट जरी झाला तरी पाहिजे ती ठोस कारवाई पोलिसांकडनं देखील.
कुठं ना कुठं पाणी मुरत आहे हे शंभर टक्के मी आपल्याला सांगतो. आणि त्यांनी जे बदल्या बुदल्या काही केलं, त्यांनी काय अधिकारी केलं, कुठं ना कुठं ते त्याला प्रोटेक्ट करून राहिले हे मी म्हणायला मला काही दुमत नाही आहे. आणि ह्याच्यावर लवकरात कारवाई नाही झाली तर आम्ही नागपूरला गेल्यावर आम्ही ठरवणार आहे की आम्हाला काय करायचं आमच्या शिवभक्तांनी निघून. कोरटकरला जर त्यांनी नाही पकडू शकत तर आम्ही पकडू पकडू, पण त्यानंतर काय त्यांच्या ज्यांच्याकडनं काही ब्लॅकमेल केलेलं आहे का, त्यांच्याकडे पैसे घेतले, त्यांनी काय केलं त्याच्या आम्ही जबाबदार राहणार नाही, हे मी मागं बी सांगितलं, आता बी सांगतो. आणि अजून बी शासनाला आम्ही हेच सांगतोय की मी नागपूरला पोचायच्या तो पकडला गेला पाहिजे, नाहीतर काही उद्रेक होईल तो मला सांगता येणार नाही.
नागपूरच्या प्रशांत कोरटकरने इतिहासाचे अभ्यासक इंद्रजित सावंत यांना भ्रमणध्वनीद्वारे धमकी देत छत्रपती शिवरायांसह इतर महापुरुषांबद्दल अपमानास्पद वक्तव्य केलं होतं. त्याचे पडसाद संपूर्ण राज्यभरात उमटले होते. कोरटकर विरोधात कोल्हापूरसह नागपुरात देखील गुन्हा दाखल करण्यात आला. नुकताच प्रशांत कोरटकरचा जामीन अर्ज कोल्हापूर न्यायालयाने फेटाळला आहे. त्यामुळे कोरटकरला उच्च न्यायालयात दाद मागण्याची वेळ न देता तात्काळ त्याच्या मुसक्या आवळा. सरकारला अटक करण्यास विलंब होत असेल तर शिवभक्त त्याचा समाचार घेतील, याला केवळ शासनच जबाबदार राहील, असा इशारा देखील भोसले यांनी शासनाला दिला आहे. सात वर्षांपूर्वी दुचाकीवर फिरणारा प्रशांत कोरटकर अचानक श्रीमंत कसा झाला? कोट्यवधीच्या प्रॉपर्ट्या कशा आल्या? त्याची कोणी पाठराखण करतंय का, असा संशय मुधोजीराजे भोसले यांनी उपस्थित करत तात्काळ त्याला अटक करण्यासह त्याच्या संपत्तीची चौकशी करा, अशी देखील मागणी भोसले यांनी केली आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.